पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आता निघालो होतो शॉपिंगसाठी आणि शॉपिंगला म्हणजे आम्ही थोडाफार किराणा खरेदी करायचा होता आणि अन्वीची थोडी खरेदी करायची होती, त्यामुळे आम्ही निघालो होतो डीमार्टला. आणि डीमार्टला जाता जाता आम्हाला पाऊस लागला, म्हणजे पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यामुळं वातावरण एवढं छान झालेलं होतं, खूप छान फ्रेश वाटत होता आणि अन्वित पण खूप एन्जॉय करत होता. आणि शॉपिंग झाल्यानंतर आम्ही जाणार होतो मूवी बघायला. अन्वितला बघा बिस्किट खायचं आहे, तो बिस्किट मागतोय सारखं. दाखव कुठलं घेतलं. हे बघा, हा घेतला बिस्किट. कुठे गेले पिल्लू? बाळा तुला काय खायचं बाळा? बिशी खायची? कुठे बिशी? ते खायचं तुला? हे नाही आवडत तुला? हे नाही आवडत? काय आणलं ना म्हणते टी शर्ट घ्या, पण हे काय घ्यायला तयार नाहीये.
घे बिस्किट तुला.
म्हणतो पप्पा मला चप्पल घेऊन द्या. अन्वितला चप्पल घेतली पावसाळ्यामध्ये वापरायला, ही पहा अशी. तर आमची फायनली खरेदी झाली आहे. अन्वित बघा, अन्वित बघा गाडीकडे ओपन करा म्हणतोय. पप्पांना खूप पॉपकॉर्न खूप आवडतात, त्यामुळे पप्पांसाठी आणि काव्यासाठी पॉपकॉर्न घेतला आहे आणि त्यात भागीदार अन्वित पण आहे. तर आमची फायनली शॉपिंग झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. आणि मेन म्हणजे आम्ही आज पिक्चर बघायला जाणार आहे, तर मी निघायच्या अगोदरच मी स्वयंपाक करून घेतला आहे आणि आता गेलो की डायरेक्ट पिक्चर बघायला जाणार आहे. आणि त्यात आईंचा आहे उपवास, तर बघू आई जर उपवास सोडून घेत असतील तर मग ते जेवण करतील आणि बाकी मग आम्ही आल्यानंतर करू. अन्वित बघा खुश आहे त्याला बिस्किट घेऊन दिल्यामुळे. हा ना पिल्लू? अरे बापले, किती खुश आहे माझं बाल. आणि मेन म्हणजे अन्वित खूप दिवसांनी बाहेर पडला. जसं आकाशदादा येऊन गेले तसं आम्ही बाहेर आलोच नव्हतो. आणि त्यात अन्वितचे डायपर पण संपलेले होते. डायपर घेण्याचं कारण असं की आमची ड्युटी असल्यामुळे घरी पप्पांना हँडल होत नाही, त्यामुळे मग आम्ही डायपर घेतो मोस्टली जास्त. त्यांची तब्येत कधी मध्ये बरी नसते, त्यामुळे आम्ही डायपर आणून ठेवतो. अन्वित आज खूप दिवसांनी बाहेर आला आहे, हाय ना पिल्लू? सकाळपासून चाललंय बूर जाऊ बूर जाऊ. काव्याला माहिती नाहीये आम्ही इकडे आलेलो आहे ते.
बोर जाऊ.
आणि काव्या आता 6 वाजता घरी येईल आणि तेव्हा ती विचारेल कुठे गेले आहे. आणि आम्ही आता थोड्या वेळात घरीच जाऊ, पण ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे आम्ही, तर बघू आता किती वेळ लागतो आम्हाला घरीच जायला.
आज पिक्चर बघायला जाणार होतो. खरं तर आम्ही सकाळचा तिकीट काढणार होतो, पण काव्यामुळे आम्हाला उशिरा घ्यावे लागले, कारण की 7:05चा शो आहे आणि काव्य येते 6ला, तर मग 7:05चा शोचे तिकीट घेतले आहे आम्ही. आणि आम्ही कुठला पिक्चर बघायला जाणार आहे आम्ही नक्कीच सांगू तुम्हाला आणि तुम्हाला कळेलच ते. आणि खूप छान आहे पिक्चर, खूप कॉमेडी पण आहे. आम्ही आता आलो आहे आमच्या गल्लीमध्ये आणि आता बघूया काव्याचे काय रिॲक्शन येतं, कारण की काव्याला आम्ही न सांगता आणि तिला माहिती पण नाही आम्ही इकडं आलोय म्हणून. आणि आता ती बघा आम्हाला कशी बोलेल, कारण की तिला यायचं होतं डीमार्टला आणि तिचं फेवरेट प्लेस आहे, म्हणजे फिरायला तिला यायला खूप आवडतं. आणि म्हणजे मोस्टली सगळ्यांसोबत जाते, कोणी पण येऊ द्या, पिंपळगावचे आले तरी ते कुठे बाहेर चालले की त्यांच्यासोबत जाते. तिला फिरायला खूप आवडतं थोडक्यात. आणि आता बघूया तिचे काय रिॲक्शन येतं. म्हणजे पप्पा होते घरी त्यामुळे तिला आणले असतील हे नक्की. तर बघू आता. अन्वित तिला दाखवणार आहे, बिस्किट दाखवणार आहे. बिस्किट दाखवशील ना काव्या दीदीला?
अरे हे कोण आले इथं?
काव्या नाराज झाली आम्ही तिला डीमार्टला घेऊन गेलो नाही म्हणून, आणि आता आम्हाला मदत करते घेऊन जायला. आणि अन्वित ती पॉपकॉर्न घेतली म्हणून तिला म्हणते खाऊ दे खाऊ दे, तिला घेऊन नाही जाऊ देते. हे बघा या दोघांचं काय चालू आहे. ए दे ना ग त्याचं त्याचं त्याला का रडवती? तुम्हाला मी बोलली होती गोसावी काकांना पॉपकॉर्न खूप आवडत होते, ते आलेल्या पॉपकॉर्न खायला लागले.
त्यांचं नवीन टी
काय ग, आज पहिल्यांदा असं झालंय की तू रुसली नाहीये आमच्यावर, डीमार्टला तुला घेऊन नाही गेलो म्हणून पहिल्यांदा. हा हुशार झाली म्हणायचं मग आता. हा आम्ही निघालो आहे पिक्चर बघायला. तर पिक्चर कुठला बघणार आहे तिथे गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळल.
टी शर्ट छान आहे बरं.
हो, खूप छान छान टी शर्ट होते.
2XL.
पप्पांसाठी पण बघत होतो, पण पप्पांचं मापचंच टेन्शन होतं. एल साईज आला असता का तुम्हाला?
जाऊ दे, परत जाणं होईल ना आपलं
आली असती का एल साईज?
दिवाळीच्या पिरियड मध्ये.
कलर भारी आहे ना?
छान.
आम्ही तिघे बाहेर येऊन थांबलोय पण कोणच येत नाहीये. अन्वित तर खूप एक्सायटेड आहे बाहेर जाण्यासाठी. दरवेळेस आमच्यासोबत असंच होतं की काहीतरी ठरवलं तर ते वेळेत होण्यासारखं आमच्याकडून होतच नाही. कारण की आता आम्ही ठरवलं होतं 7च्या अगोदर तिकडे जायचं, पण आम्ही आता अडकलो आहे ट्रॅफिकमध्ये. बघू आता किती वेळ होतो, पण 7 तर आम्हाला इथेच वाजले आहे. बघू आम्ही पोचतो का नाही. आम्हाला खूप उशीर झाला आहे पिक्चर बघायला जाण्यासाठी. 7:05चा शो होता तर 7:08 झाले. सिग्नल लागलेला आहे, ट्रॅफिक खूप आहे.
7 वाजून 10 मिनिटं झाली.
पिक्चर सुरू झाला असेल आता.
तिकीट मॅनेजरला फोन कर. अहो, आम्ही येऊ राहिलो.
हा, गोसावी फॅमिली येणार आहे म्हणून सांगा बरं.
अडकलेलो आहे थोडस लेट लाग.
आम्हाला यायचं होतं 7:05च्या अगोदर, पण आम्हाला लेट झालं, तर आम्ही आता आलो आहे 7:15ला. पिक्चरची स्टार्टिंग सुरू झाली आहे, तर आम्हाला स्टार्टिंग बघायला भेटली नाही. पप्पा खूप नाराज आहे त्या बाबतीत. पप्पांना कॉमेडी पिक्चर खूप आवडता.
इधर पार्किंग है.
आता कुठे आम्ही पार्किंगमध्ये आलो आहे, आता बघू.
याचा खाली.
मला खूप लेट झाला आहे, आता आम्ही पटकन लिफ्ट शोधतोय. बघा सगळे सगळे आतुरतेने पळताय सगळे लिफ्ट. लवकर या, लवकर या, लवकर या,
पप्पा राहिले ना.
या पटकन या. हो थांबा, अजून एक जण मेंबर यायचं.
कुठे जायचं? कुठे?
3 number screen.
मला लिफ्ट भेटली आहे, पण काय उपयोग, पिक्चरची स्टार्टिंग सुरू झाली असेल आता वरती. त्यात काव्याच्या पप्पांचं एवढं लेट गाडी पार्किंग करून अजून येतच आहे. आम्ही लिफ्ट थांबवली आहे. काय मग कसं वाटतंय?
बराच वेळ झाला, 7:15 झाले.
पप्पांचं कॉमेडी पिक्चरची स्टार्टिंगच निघून गेली. आलो आहे आता थर्ड स्क्रीन कुठं आहे ते शोधताय सगळे. मेन म्हणजे पहिले तिकीट बघणार. नंबर स्क्रीन भेटली आहे आम्हाला, आता बघू मध्ये जातो. आलोय आम्ही, आता बघू स्टार्टिंग सुरू झाली आहे. बापरे, जेव्हा आम्ही हॉलमध्ये गेलो तेव्हा आम्हाला समजलं की बाबा पिक्चरची स्टार्टिंग अजून सुरू नाही झाली, अजून ॲडच चालू आहे. तर आम्हाला तेव्हा जीवात जीव आला आणि आम्ही लगेच पिक्चर बघायला बसलो.
अगणित महिमा तुझा कल्याण सुपारी फुटली, सुपारी फुटली. नवसाची मूर्ती आहे आमची. मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा. हो हो, ते.
मध्यंतर झाली आणि अन्वित आणि काव्या त्यांची मस्ती सुरू केली. अन्वित हा खूप आगाव आहे, कारण की तो सगळ्यांना तिथं मारत होता. आई आणि मी टाइमपास करतोय, कधी एकदा पिक्चर सुरू होईल असं वाटतोय. आणि खूप कॉमेडी पिक्चर आहे. आणि अन्वितला आम्ही फर्स्ट टाइम थिएटरमध्ये घेऊन गेलो होतो आणि त्याला सर्व गोष्टी नवीन वाटत होत्या, तो एन्जॉय करत होता खूप. इंटरवल सुरू आहे, तर आम्ही बाहेर आलो आहे आता अन्वितला घेऊन. अन्वित खूप मस्ती करतोय आणि सगळ्यांना तो तिथं मारतोय, <laughs> सगळ्यांना मारतोय तो.
आणि तिथं मध्ये लोकांना मारत होता.
बाहेरून ते आम्हाला सांगतोय की तुमचा मुलगा आम्हाला मारतोय, त्याला आम्ही आमच्याच घरी घेऊन जातो असं.
तेव्हा तो काय
अन्वित बघ कसं मस्ती करतोय.
त्याला तर मध्ये ते बघ कुठं आला.
चल रे चल, तिकडे जायचंय आपल्याला. भागो हळूहळू.
त्याला पहिल्यांदा सिटी सेंटर मॉलला घेऊन आलोय. काव्या तशी खूपदा आली, पण अन्वित पहिल्यांदाच आलाय. ए <laughs> पडला पडला अन्वित आता पडला, तर आता तो माझा बोट धरून चालतोय.
घाबरला ना तो.
घाबरून गेला तो, पडला तर. पिक्चर खूप छान होता, खूप इंटरेस्टिंग होता आणि मेन म्हणजे स्टार्टिंग आणि एंडिंग गणपतीच्या आरतीनेच केली, त्याच्यामुळे खूप छान आवडला मला. पप्पांची वाट बघताय सगळी. अन्वितला घरी जायचंय. पिक्चर बघताना सारखं म्हणायचं घरी चला घरी चला. झोप आली त्याला.
आवडला का?
कुठं चाललाय तू अन्वित? काय करतोय तू? काय हो, कसं वाटलं पिक्चर मग तुम्हाला?
चांगला होता. सुरुवातीला थोडंसं टाइमपास झाला, पण नंतर भारी कॉमेडी झाली.
मेन म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की पिक्चर आमच्याकडून मिस होईल. 7:05चा शो होता, पण आम्ही पोहोचलो किती वाजता हो?
7:15, 7:15ला.
7:15ला. पण आम्ही गेल्यानंतर अजूनसुद्धा पिक्चर सुरू झालेला नव्हता. त्यामुळे आम्हाला काही म्हणजे मनाला समाधान वाटलं की बाबा एवढा लेट येऊन सुद्धा आम्हाला स्टार्टिंगपासून पिक्चर बघायला भेटतोय. पप्पा, आवडला तुम्हाला?
हो, आवडला. छान पिक्चर होता. मला सुरुवातीपासून एंडपर्यंत पिक्चर आवडला.
सुरुवातीला जास्त टाइमपास दाखवला त्यांनी, पण नंतर चांगली कॉमेडी झाली रेल्वेमध्ये.
पण मस्त होता पिक्चर. तर आम्ही आत्ताच घरी आलो आणि घरी आल्यानंतर जेवण केलं. जेवण म्हणजे आईंचा उपवास होता, उपवास सोडला. नवरा माझा नवसाचा हा पिक्चर खूप छान होता, कॉमेडी होता. तुम्ही पण बघा, खूप छान, म्हणजे तुम्हाला पण खूप आवडेल आणि खूप एन्जॉय करता येईल. खूप म्हणजे पूर्ण असा ट्रेनमधला पिक्चर आहे आणि त्यांनी पूर्ण गणपतीपुळेचा प्रवास दाखवलेला आहे. खूप छान आहे, तुम्ही बघा, तुम्हाला पण खूप आवडेल.
थोडं नवीन कल्पना घेतलेली त्यात. पहिल्याच्या पिक्चरमध्ये आणि आत्ताच्या पिक्चरमध्ये बरंच म्हणजे डिफरन्स आहे.
आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुमचे भरभरून प्रेम मिळू द्या आणि असंच आमच्यासोबत राहा. आणि मेन म्हणजे तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथंपर्यंत पोहोचलो आहे, तर असाच सपोर्ट आम्हाला पुढे पण मिळेल याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही सपोर्ट करता म्हणून आम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी इंटरेस्ट येतो. धन्यवाद.